आज या ठिकाणी निमगाव गावामध्ये आज या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आमच्या गावामध्ये तिसरी घटना झालेली. पहिली घटना काळे काळे वस्तीवरती झाली, दुसरी घटना बोंडे वस्तीवरती झाली. प्रशासनाने त्याची दखल नाही घेतली. त्यानंतर या ठिकाणी आमच्या गावचे बाळासाहेब गव्हाणे यांचे नातू यांच्यावर बिबट्याने रात्रीचा प्राणघातक प्राणघातक हल्ला केला. त्यानंतर प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी गावचे सर्व नागरिक या ठिकाणी आले असता, प्रशासन आले असता त्यांनी सांगितले या ठिकाणी गावामध्ये पिंजरा लावू आम्ही. आणि पिंजरा लावत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही त्यामध्ये भक्ष्य ठेवू, जे बिबट्याला भक्ष्य लागतं शेळी बकरू याची आम्ही सोय करू प्रशासनातर्फे. त्यांनी फक्त ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचं काम केले. आणि आज या ठिकाणी पाहताय तुम्ही की या ठिकाणी भक्ष्य म्हणून मेलेल्या कोंबड्या टाकल्यात पावशेर, त्यांचं वजन पावशेर आहे. अशा याच्यात कुठे बिबट्या सापडणार आहे का? जर जीवित हानीच होणार असेल आणि तुम्हाला जीवित हानीच करायची असेल मग प्रशासनाला जाग येणार असेल, त्याच्या आधी निमगाव ग्रामस्थांचा आक्रोश तुम्हाला पाहायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या ठिकाणी निमगाव ग्रामपंचायतीने पत्र दिले त्याची सुद्धा तुम्ही दखल घेत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये निमगाव ग्रामस्थ मोठं जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आता आज सकाळी काय घटना घडली ते?
आज या ठिकाणी सकाळी निमगावमध्ये साडेदहा अकराच्या दरम्यान निमगाव मंदिराच्या मागे पत्रकार श्री मनोहर गोरगल्ले यांनी व्हिडिओ टाकला व्हॉट्सअपला की त्यामध्ये एक भक्ष्य म्हणून कुत्रा मोठ्या बिबट्याने पळवलेले आणि समोर समोर एवढ्या दिवसा हल्ले होतात. आज या ठिकाणी माणसांवर हल्ले व्हायची वाट जर प्रशासन बघत असेल तर हे कुठेतरी एक शासनाने गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी जनआंदोलन उभारण्याची गरज असेल तर त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के या ठिकाणी जनआंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो.